नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गंगाधर जगताप, मुक्काम भांडेगाव, तालुका जिल्हा हिंगोली. तर आज तालुका जिल्हा वाशिम, गाव आनसिंग येथील शेतकरी यांच्या शेतामध्ये आपण जे त्यांचा जो कपाशीचा प्लॉट आहे त्या कपाशीच्या प्लॉटवर व्हिजिट देण्यासाठी आलो आहे. तर यांनी यांच्या शेतामध्ये जवळपास 2 ते 3 वर्ष झाले यांच्या शेतामध्ये यांनी मल्टीप्लायरचा उपयोग घेतलेला आहे आणि यावर्षीसुद्धा त्यांनी या कपाशी पिकामध्ये मल्टीप्लायरचा उपयोग घेतलेला आहे. तर आपण थोडक्यात शेतकऱ्यांना विचारू की मल्टीप्लायर वापरल्यानंतर त्याच्या शेतामध्ये त्यांना काय काय बदल जाणून आला. तर नमस्कार सर.
नमस्कार. माझं नाव हेमंत जोशी, मी राहणार आनसिंग, तालुका जिल्हा वाशिम.
तर तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये मल्टीप्लायरचा वापर केला आहे, 3 वर्ष झाले.
3 वर्ष झाली. हां,
तर आता तुम्ही कपाशी आणि कोणत्या कोणत्या पिकासाठी याचा वापर केला?
कपाशी हळदीसाठी.
कपाशी आणि हळद पिकासाठी वापर, सोयाबीनच्या पिकासाठी बी वापर केला आहे.
हां, सोयाबीनला टाकली. हो, टाकली. हां,
तर सर्वप्रथम सर आपण आता की याच्या पिकामध्ये, कपाशीच्या पिकामध्ये, तर या कपाशीच्या पिकाला तुम्ही सुरुवातीपासून वापर कसा केला हे थोडक्यात तुमच्या अनुभव सांगा.
खतासोबत टाकलेले 2 वेळा मिक्स करून टाकले.
खतामध्ये 2 वेळा टाकलेले आहे. तर खतामध्ये टाकता वेळेस खताचं प्रमाण कशा पद्धतीने ठेवलं?
खत एकरी एक किलो, म्हणजे एक पोतं 50 किलो, त्याला 1 किलो मल्टिप्लाय.
हां हां, तर अशा पद्धतीने रासायनिक खत किती टाकलं याच्यामध्ये?
एकच पोतं एकरी.
एकरी 1 पोतं, म्हणजे 2 डोस वेळेस दोन पोते टाकले आणि त्याच्यासोबत 2 किलो मल्टिप्लायर टाकलं, 1-1 किलो मल्टिप्लायर प्रत्येक खतासोबत टाकलं.
हां, 2 पोते आणि 2 किलो मल्टिप्लाय, 1-1 किलो मल्टिप्लाय. हां, हो हो.
तर मल्टिप्लायर वापरल्यानंतर तुमच्या पिकामध्ये तुम्हाला काय काय बदल दिसून आले?
पांढऱ्या मुळ्या वाढल्या, पानाची साईज वाढली, कैरी साईज वाढली, त्यानंतर हिरवेगारपणा खूप यायला.
हां हां, तर आणखीन काय बदल तुम्हाला?
काहीच नाही, कमी पैशात जास्त आहे.
कमी पैशात चांगल्या प्रकारे रिझल्ट.
हां, खर्च कमी आहे. नाही आत्तापर्यंत आम्हाला भेसळ डोस हे भरपूर वापरावं लागत होतं.
जवळपास 3 वर्षापासून तुम्ही वापरताय तर काहीच टाकत नाही.
नाही, भेसळ डोस काहीच नाही, आम्ही बाकी काय टाकत नाही. हां, 10 26 26 मल्टिप्लायर बस.
तर जवळपास दुसरा एक अनुभव आपला असा आहे की जवळपास तुम्ही सोयाबीनला सुद्धा 2-3 वर्षापासून वापरलं होतं.
हो, चल,
सर सोयाबीनला तुम्ही कशा पद्धतीने वापरलं थोडक्यात सांगू शकता?
सुपर फॉस्फेट सोबत.
सुपर फॉस्फेट सोबत खतामध्ये मिक्स करून पेरण्याच्या टायमाला, बरोबर आहे.
हो, मिक्स करून, मिक्स पेरेंट आहे, त्यानंतर काय नाही.
त्याच्यानंतर काय नाही.
नाही.
आणि त्याच्यानंतर असं आहे की दरवर्षी जेव्हा तुम्ही मल्टीप्लायर वापरायच्या अगोदर तुम्हाला एकरी सोयाबीनचा उतार किती राहायचा आणि मल्टीप्लायर वापरल्यानंतर तुमच्या शेतामध्ये सोयाबीनचा उतार
हां, 5-6 हजार आहे, असा 8-9 8-9 उतार येते सध्या.
जवळपास सुरुवातीला 5-6चा उतार येत होता आणि जेव्हापासून तुम्ही मल्टीप्लायर वापर करायले तेव्हापासून तुम्हाला 8-9चा उतार यायला लागलाय.
8 5-6 उतार आहे. 8-9 8-9 उतार, 8-9. हां,
तर इतर शेतकऱ्यासाठी तुम्ही आणखीन काय सांगू शकताय?
काय नाही, सगळ्या शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे, प्रोडक्ट चांगलं आहे.
प्रोडक्ट चांगले आहे,
हो, जमिनीची पोत सुधारते आणि कमी खर्चात नाही.
कधी कधी.
हां,
तर शेतकरी मित्रांनो, हे जे शेतकरी आहेत यांनी जवळपास जे 2-3 वर्षापासून मल्टीप्लायरचा वापर केलेला आहे आणि त्यांच्या शेतामध्ये त्यांना कापूस, सोयाबीन, तूर जे काही पिकं आहेत तर हे जवळपास 3 वर्षापासून पूर्ण शेतीसाठी उपयोग करतात. कमी खर्चामध्ये जे मल्टीप्लायर आहे तर तुमच्या स्वतःच्या शेतामध्ये काहीतरी भागामध्ये वापरून बघा. आणि कसं आहे सर की कंपनीच्या शेड्यूलनुसार वापरून बघा, म्हणजे तुम्ही जर तुमच्या मनानं करायला असाल तिच्यामध्ये तुम्हाला काही फरक दिसून
हो.
येणार नाही अशी बी शक्यता होऊ शकते. पण कंपनीच्या जर नियमानुसार वापरलं तर 100% सर पहिल्या वर्षी उत्पन्नही वाढणार, खर्च बी कमी होणार. तर अधिक माहितीसाठी संपर्क करा Gangadhar Jagtap, multiplier branch office Hingoli, Sarthak automobile, जवळपास रोड, हिंगोली. धन्यवाद.